हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
नमस्कार सर, मी रणजित बोलतो, बीजेपी प्रदेश कार्यालय मुंबईवरनं. माझं बोलणं राज महाजनांशीच होत आहे का?
हा, बोला ना.
हॅलो. हॅलो.
हा सर, बोला सर, बोला सर.
सर, आपण बीजेपीचे कार्यकर्ते आहात का?
आतापर्यंत तर होतो सर, पण इथून पुढे असणार नाहीये.
का सर, काही प्रॉब्लेम आला आहे?
नाही, प्रॉब्लेम काहीच नाही सर. 2010ला डीएड झालं, बीएड झालं, TET, CTET, TET, SET, NET, PhD, जवळपास 9 डिग्र्या घेतल्या सर. आणि शिक्षक भरतीसाठी तुमचा जो केसरकर आहे का नाही शिक्षण मंत्री, ते काय म्हणजे बघ्याची भूमिका घ्यायला लागला सर माणूस.
अच्छा. हां.
आणि सध्याला जे आता सरकार चालू आहे ते त्यांचं सरकार आहे, तर त्यांनी थोडंसं देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी थोडंसं लक्ष घालून जर पटापट भरती करून टाकायला लावली तर बरं राहील.
अच्छा.
आम्हाला सर्वसामान्य माणसांना भीक नको समजा, पण आपण जे शिकलो आतापर्यंत 9-9 डिग्र्या घेऊन, त्याच्यासाठी 14 वर्षानंतर तब्बल शिक्षक भरती व्हायला लागली तर ती शिक्षक भरती होऊ द्यावी पूर्ण व्यवस्थितपणानं.
हं, हं.
त्याच्यात जाचकाठी टाकणं, काहीतरी जिल्हा न्याय भरती करतो म्हणणं नाही का, या सगळ्या गोष्टीसाठी शासनाच्या विरोधामध्ये चाललं जनमत सध्याला.
अच्छा.
आतापर्यंत तर मला जेव्हापासून मतदान कार्ड मिळालं तेव्हापासून हिंदुत्वाच्या भरोश्यावर फक्त बीजेपीलाच मतदान केलं, पण ज्या ठिकाणी आता केसरकर असणार आहे त्या ठिकाणावर आम्ही मतदान करणार नाही इथून पुढे, कोणीच करणार नाही आहे.
अच्छा.
कदाचित हा मेसेज जर समजा पोहोचवता आला असता तुम्हाला तर माननीय मुख्यमंत्री साहेबापर्यंत, फडणवीस साहेबापर्यंत पोहोचून द्या.
ठीक आहे सर, मी आपला मेसेज पक्षापर्यंत पोहोचवतो.
बिलकुल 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 ठीक आहे.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. आपला दिवस शुभ जावो सर.